अंबड पोलीस ठाणे हद्दीतील पाथर्डी फाटा ते राणीनगर सर्व्हिस रोडवर 19 सप्टेंबर 2024 रोजी गोवंश जातीच्या जनावरांची तस्करी करताना महिंद्रा कंपनीच्या गाडीला पोलिसांनी अडवले. खात्रीलायक माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून वाहन क्रमांक MH 43 AD 4951ची तपासणी केली. गाडीमध्ये एक गाय आणि दोन वासरे आढळून आली. चालक अनिल बाळू मुर्तडक यानं चौकशीत खुलासा केला आहे की अशोक सुनील नेटावटे यांनी अझीम नझीर शेख यांना ही गोवंश विकली असून कत्तलीसाठी ती नेली जात होती. पोलिसांनी वाहनासह गोवंश आणि इतर मुद्देमाल एकूण 3,60,000 रुपये किमतीचा जप्त करून पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.